प्रभाग क्रमांक पाच येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना अंतर्गत एक लाख रुपये आर्थिक मदत मिळवण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यात आले व वृक्षारोपण व मतदान नोंदणी कार्यक्रम माजी नगरसेविका ज्योती बमगोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले.
पाचची माजी नगरसेविका आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक शाळा येथे प्रथमतः वृक्षारोपण करण्यात आलं आणि शिलाई मशीनचं शि- शिबिर चालू आहे आणि मतदान नावनोंदणीचं शिबिर चालू आहे. आदरणीय मोदी साहेबांनी जे जे स्कीम आणले ते स्कीम मी जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. पाळे असो, मडके वस्ती, गणेश नगर, खडके वस्ती, पांढरी वस्ती या सर्व भागातील महिलांचं खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मला मिळालेला आहे.
याप्रसंगी कोळी मॅडम, अश्विनी कुंभार सुपेकर, विजयकुमार बमगोंडे, नवनाथ जाधव, शंकर कोळी, निवृत्ती हळीसागर, स्वाती शिवपूजे, रचना रघुवंशी यांच्यासह मोठ्या संख्येने महिला वर्गाची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.